राणेसाहेब भारतीय जनता पार्टीत आल्यानंतर त्या तिन्ही इलेक्शनला फोंडाघाटमध्ये त्यांना जोरदार लीड दिला. समोर शब्द दिला होता की पुढचा जिल्हा परिषद सदस्य राजन चिके असेल. भारतीय जनता पार्टीचं निष्ठेने काम करतोय. बरेच प्रसंग माझ्यावर आले, माझ्यावर हल्लाही झाला. मला काय जर समजा कळलं तर मला कृपा करून सांगा की मला का डावललं गेलं, माझं कुठे चुकलं. शेवटच्या क्षणी माझ्यावर अन्याय झाला. म्हणजे लोकांनीच मला सांगितलं की तू राहिलंच पाहिजे, पण लोकांना जो त्यांचा उमेदवार मनातला हवा होता तो ह्या 8 वर्षात मिळालेला नाही. ह्या खेळाच्या पंढरीत एक चांगलं क्रीडांगण व्हावं पहिलं माझं काम आहे. जनता पार्टी हा विचार आहे. भारतीय जनता पार्टी सोडून जाण्याचा काही संमत नाही. त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून येणारा जो निधी आहे तो माझ्या जिल्हा परिषदमध्ये मी जास्तीत जास्त कसा वळवायचा ते मी 100% माझं मी काम करेन. हा जिल्हा परिषदच्या सुविधा आहे त्या 100% मी लोकांना देण्याचं काम करीन, एवढी मला खात्री आहे.
फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राजन चिके हे आपल्यासोबत यावेळी आहेत. या निवडणुकीमध्ये ते अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आणि गेली अनेक वर्ष, जवळपास 37 वर्ष भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. राजन चिके हे जुन्या भाजपच्या टीममध्ये घेतलं जाणारं मोठं नाव होतं आणि यावेळी त्यांना उमेदवारी डावलली गेल्यामुळे त्यांनी या प्रसंगी अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे आणि ते स्वतः प्रचार स्वतः सक्रिय आहेत आणि यावेळी आपल्यासोबत राजन चिके आहेत. तर राजनजी, नेमकी काय कशामुळे ही स्थिती आली की तुम्हाला अपक्ष उमेदवारी दाखल करावी लागली?
हे कोडच आहे, म्हणजे मी ते शोधतोय, मलाही अजून उलगडलेलं नाही. कारण राणेसाहेब भारतीय जनता पार्टीत आल्यानंतर 2019ला पहिली नितेश राणे साहेबांची इलेक्शन, नंतर मोठ्या दादांची इलेक्शन, नंतर परतची आत्ता आमदारकीची इलेक्शन, या तिन्ही इलेक्शनला भारतीय जनता पार्टी म्हणून मी ह्या फोंडाघाटमध्ये त्यांना जोरदार लीड दिलं. म्हणजे आत्तापर्यंत रेकॉर्ड ब्रेक लीड दिलं त्यांना. आतापर्यंत कधी लीड नव्हतं एवढं लीड त्यांना दिलं. तरी पण आणि माझ्या 50व्या वाढदिवसासाठी जेव्हा नितेश साहेब आले होते तेव्हा माझ्या सगळ्या गावाच्या समोर त्यांनी 500 लोक जवळजवळ माझ्या त्या वाढदिवसाला होती पेक्षा जास्त, त्यांच्या समोर शब्द दिला होता की पुढचा जिल्हा परिषद सदस्य राजन चिके असेल. आतापर्यंत जेव्हा आरक्षण डिक्लेअर झालं तेव्हाही स्वतः साहेबांनी माझं अभिनंदन केलं, पालकमंत्र्यांनी. शेवटपर्यंत माझं तिकीट फायनल होतं, आम्ही कामालाही लागलो होतो. मी बरं वारंवार त्यांना विचारलं, ते म्हणाले नाही सर तुमचं तिकीट फायनल आहे, तुम्ही कामाला लागा. मी कामाला लागलो. काय अडचण झाली त्यांची, काय अडचण आली मलाही काय नेमकी माहीत नाही.
पण मी गेले 37 वर्ष, 89मध्ये मी भारतीय जनता पार्टीचा पहिला सदस्य झालो. त्याच्या अगोदर मी RSSचं काम करत होतो. माझ्या वयाच्या 19व्या वर्षी मी भारतीय जनता पार्टीत पहिला सदस्य झालो. त्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं निष्ठेने काम करतोय. आम्ही एका ध्येयाने पछाडलेली माणसं आहोत. त्यामुळे आम्ही ध्येय धरून आम्ही भारतीय जनता पार्टीत उतरलो आणि देश हे आमचं पहिलं ध्येय. देश आपला बळकट झाला पाहिजे, देशासाठी लढायचं आणि नंतर भारतीय जनता पार्टी आणि नंतर आम्ही. हे ब्रीद वाक्य घेऊनच आम्ही इतके वर्ष काम करतोय. बरेच प्रसंग माझ्यावर आले. मध्ये तुम्हाला आठवत असेल तर जठारांच्या वेळी माझ्यावर हल्लाही झाला, पण मी दुसऱ्या दिवशीपासून न घाबरता, मी जखमी असताना सुद्धा माझ्या गळ्यात हात घालून सुद्धा मी प्रचाराला फिरलो. म्हणजे भरपूर प्रसंग आले. कुठच्याही प्रसंगाला मी कधीही घाबरलो नाही. अगदी मी माझ्या घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि मी भारतीय जनता पार्टीचं इतक्या निष्ठेने काम करतोय. खूप वेळा मला काही आश्वासनं विरोधकातून देण्यात आली, काही प्रलोभनं देण्यात आली, पण मी त्या कधीही त्या प्रलोभनाला बळी पडलो नाही आणि निष्ठेने भारतीय जनता पार्टीचं मी एवढ्या वर्ष काम करतोय. का डावललं गेलं हे मलाही अजून कळलं नाही. म्हणजे मला त्याचं कोडच आहे. म्हणजे बाबा ठीक आहे, माझ्यासमोर माझ्याबरोबरचा उमेदवार जर समजा त्या परिस्थितीत तसा असता तर कदाचित मी मान्यही केलं असतं, पण तसंही नव्हतं, तसंही नाही आहे. म्हणजे जिल्हा परिषदला जो उमेदवार गेला पाहिजे किंवा जो जिल्हा परिषद सदस्य म्हणून जो गेला पाहिजे त्याचं कुठच्याच याच्यात मी कमी नव्हतो. म्हणजे मी निष्ठेच्या बाबतीत कमी नव्हतो. काम करतोय, सामाजिक क्षेत्रात काम करतोय, राजकीय क्षेत्रात काम करतोय. 5 वर्ष उपसरपंच म्हणून मी फोंड्याची सेवा केली, सरपंच म्हणून सेवा केली. पण भारतीय जनता पार्टीची जेव्हा इथे कोण नव्हतं तेव्हापासून आम्ही सेवा करतोय आणि कधीच आम्ही घाबरलो नाही. पार्टी हे आम्ही काम करतोय. जेव्हा वाजपेयींचे आणि अडवाणींचे 2 सीट होतो तेव्हा सुद्धा आम्ही 2 सीट होते तरी पण आम्ही कधी डगमगलो नाही. माझी सुरुवातच अशी झाली की आम्ही आमचं कमळ लोकांपर्यंत पोहोचवायचं. म्हणजे मी 89मध्ये 90मध्ये आम्ही जिल्हा परिषद इलेक्शन लढवली होती. आमचे दादा कुशे तेव्हा जिल्हा परिषदला उभे राहिले होते, पंचायत समितीला आमचे श्रीकृष्ण चोरगे म्हणून राहिले होते. आमच्याकडे डिपॉझिटचे सुद्धा पैसे नव्हते, तेही आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढून आम्ही इलेक्शन लढलो. एवढ्यासाठीच की लोक, आम्हाला माहित होतं आमचं डिपॉझिट जाणार, पण आम्ही लोकांपर्यंत आमची निशाणी पोहोचली पाहिजे याच्यासाठी आम्ही लढलो. आणि अशी कठीण कठीण परिस्थितीत आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं. आणि आता जेव्हा चांगले दिवस आले, म्हणजे वरपासून खालीपर्यंत सत्ता आहे, सगळं आहे, आणि अशा वेळीच आम्हाला डावललं गेलं. मलाही त्याचं काय कारण कळलं नाही. मी ते कारण शोधतोय. तुम्हाला काय जर समजा कळलं तर मला कृपा करून सांगा की मला का डावललं गेलं, माझं कुठे चुकलं.
म्हणजे मला अजून मी शोधतोय, माझ्या नेत्यांना विचारलं, सगळ्यांना विचारलं, बाबा माझं काय चुकलं ते सांगा.
निश्चितच तुम्ही निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे आणि एकूणच जर बघितलं असेल तर या मतदारसंघातील प्रबळ दावेदार तुम्ही होता, परंतु कुठेतरी पक्षाने तुम्हाला डावललं. चांगले दिवस आल्यानंतर पक्षाने बाजूला सारलं. एक जुना निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तुमच्या मनात ही खंत आपल्याला आता बोलताना दिसते. मतदारांचा काय प्रतिसाद आहे?
100% मी जो उभा राहिलोय तो माझे कार्यकर्ते, माझ्याबरोबर इतक्या वर्ष काम करणारे सगळे कार्यकर्ते आणि लोकांनी स्वतःहून मला उभं केलंय. मी नाही उभा राहिलो, मी नाहीच म्हणत होतो, कारण पक्षाच्या समोर जाऊन आपण उमेदवार, पण भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असता तर मी 1,00,000% भरली नसती विरोधात उमेदवारी. आतापर्यंत आम्ही ते कधी केलंच नाही. शिवसेनेचा असल्यामुळे लोकांनी म्हणलं तुझा काय भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नाहीये, त्यामुळे तू बिनधास्त भर. आणि लोकांनीच मला उभं केलं. म्हणजे मी माझी इच्छा नसती म्हणजे लोकांनी एवढं मला फोर्स केला की नाही यावेळी तू लढायचं, कारण खूप दिवसापासून लोकांनी जिल्हा परिषद पुढचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला पाहिलेलं होतं, त्यांच्या मनातला त्यांच्या ध्यानातला मीच उमेदवार होतो. त्यामुळे अशा शेवटच्या क्षणी माझ्यावर अन्याय झाला, म्हणजे लोकांनीच मला सांगितलं की तू राहिलंच पाहिजे. म्हणजे तुम्हाला गंमत सांगायची तर काही लोक म्हणजे जे कधी मलाही कधी वाटलं ना बा एवढे लोक मला उत्स्फूर्तपणे मला साथ दे, स्वतःहून लोकांनी फोन करून आहे काय पाहिजे तुला सांग, तू राहा, आम्ही तुझ्याबरोबर आहोत, काही झालं तरी तू मागे घ्यायचं नाही, अशी लोकांचीच मागणी असल्यामुळे मला नाविलाज असतं. आणि कार्यकर्त्यांच्या माझ्याबरोबर इतके वर्ष जे राबतायत कार्यकर्ते, त्यांच्या आणि माझ्या स्वाभिमानासाठी मी ही लढाई लढतो.
निश्चितच आज तुमचा शुभारंभ प्रचाराचा होत असताना कुठेतरी आज गर्दी जर बघितली प्रचाराच्या शुभारंभाला तर एखाद्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचाराला जशी गर्दी असते तशा मोठ्या गाड्यांचा ताफा असेल किंवा त्याचबरोबर तरुण वर्गापासून महिला वर्गांपर्यंतची उपस्थिती असेल, कुठेतरी मतदारसंघामध्ये जनतेचा तुम्हाला मिळत असलेला पाठिंबा बघता तुम्हाला काय वाटतं की तुमचा विजय हा कितीच्या मताधिक्याने होईल किंवा तुम्हाला जनतेकडून काय अपेक्षा येतात, म्हणजे जनतेच्या काय प्रतिक्रिया येतात तुम्हाला?
100% लोकांच्या अतिशय उत्स्फूर्त अशा चांगल्या प्रतिक्रिया आहेत आणि लोकांना गॅरंटी आहे की मी ह्या जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी म्हणून चांगलं काम माझ्या हातातून होईल. इतक्या वर्षाचं लोकांनी मला पाहिलंय काम करते वेळी, त्यामुळे तीही अपेक्षा लोकांची आहे. त्यामुळे लोकांनाही वाटतंय, लोकांच्या मनातला उमेदवार मी आहे, त्यामुळे लोकांनाही वाटतंय, त्यामुळे लोक स्वतःहून बाहेर पडतात. तुम्ही आता बघितलं तर आताच्या आम्ही जी आता प्रचार रॅली करतोय, मी घोणसरीत आहे, तर घोणसरीत आज आम्ही शुभारंभ केला तर घोणसरीत स्वतःहून लोक सगळी बाहेर पडली. गाड्यांचा ताप आहे, कार्यकर्त्यांनी स्वतःहून नाही आमच्या गाडीला सुद्धा तुझा फोटो लागलाच पाहिजे.
हे कोण मी काय माझे सांभाळलेले नाही, तुम्हाला माहिती आहे की मी काय अतिशय सामान्य कार्यकर्ता आहे. लोकांचं प्रेम हीच माझी ताकद आहे.
काही वर्षांपूर्वी फोंडाघाटमध्ये जलस्वराज्याचा प्रकल्प झालेला आणि त्यावेळी तुमचा एक बॅनर फोंडाघाटमध्ये लागलेला. राजन चिके हे सर्वसामान्य जनतेतलं व्यक्तिमत्व, त्या बॅनरची चर्चा आजही लोकांमध्ये आहे. फोंडाघाटचा हा बॅनर त्यावेळी वृत्तपत्र असतील किंवा माध्यमांची हेडलाईन झालेली पानांची, तर अशा वेळी राजन चिके यांचे आज जे बॅनर लागले आहेत कणकवली ह्या तुमच्या फोंडाघाट मतदारसंघात ठिकठिकाणी वाघेरी असेल, पियाळी असेल किंवा लोरे असेल, फोंडाघाट बाजारपेठेत असतील की आमच्या राजाला साथ द्या, तर तुम्हाला लोकांची जी आपुलकी की आमचा राजन चिके यांना राजन चिके याच्यापेक्षा आमचा राजा या नावाने जास्त ओळखतात. फोंडाघाट मतदारसंघातील जनतेचे तुमचे जे नातं आहे ते नातं कसं राहिलं आहे नेमकं?
मी म्हणजे तुम्हाला जे म्हटलं की मी इतक्या वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, अतिशय प्रेमळ, मी लोकांबरोबर कधी कोणाशी उद्धटपणे वागलेलो नाही. माझ्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना सुद्धा, म्हणजे मी सरपंच म्हणून उपसरपंच म्हणून काम करते वेळी माझ्या पाठी तेव्हा भारतीय जनता पार्टीची संघटना पण मागे नव्हती. अशा काळात तेव्हा राणेसाहेबांच्या झंझावाताच्या वेळी मी माझी ग्रामपंचायत निवडून आणली आणि ती तेव्हा 17 पैकी 11 सीट मी निवडून आणल्या. खूप मला त्रास झाला त्याचा, पण मी कधीही डगमगलो नाही. म्हणजे निष्ठेने काम केलं पक्षासाठी आणि तेव्हा पार्टीसुद्धा आमची मोठी नव्हती, तरी पण आम्ही जे आम्हाला जे आमची जी स्वप्न होती, आम्हाला वाजपेयींना तेव्हा पंतप्रधान करायचं होतं, येण्यासारखं आम्ही काम करत होतो. म्हणजे युती झाली की आम्ही बाकी काय बघायचो नाही. म्हणजे मला तेव्हा अशी बऱ्याच तेव्हा विरोधकांकडनं मला बऱ्याच प्रकारच्या, म्हणजे मी तुमचा उमेदवार नाही आहे, शिवसेनेचा उमेदवार आहे, आम्ही असलं काय मानायचं नाही. म्हणजे अगदी तुम्हाला सांगायची गंमत तर जेव्हा दादा आमच्याबरोबर होते 2004ला दादा शेवटची इलेक्शन दादांची आमदारकीची झाली, तेव्हाही दादांच्या विरोधात जे उमेदवार उभे राहिले, तेव्हा मी तालुकाध्यक्ष होतो, 22 वर्ष झाली त्याला, 2004ला मी तालुकाध्यक्ष होतो. तेव्हाही मला खूप विरोधकांनी खूप निरोप पाठवले, वेगवेगळ्या प्रलोभनं दिली, काय पाहिजे ते सांग, आर्थिक सुद्धा प्रलोभनं दिली. तर मी म्हटलं आर्थिक आणि कशानेही मी माझं आत्मा माझा विकत नाही. भारतीय जनता पार्टी हा माझा आत्मा आहे, त्यामुळे मी माझा आत्मा पैशासाठी आणि कशासाठीही विकत नाही. मी कर्जबाजारी आहे 100%, पण म्हणून मी माझा आत्मा विकत नाही. त्याच्यामुळे ह्या प्रलोभना मी कधीच बळी पडलो नाही. खूप वेळा माझ्यावर हा प्रसंग आला, पण मी त्याला कधीच डगमगलो नाही. आणि आत्ता बघितलं तर ही असमानतेची लढाई आहे, कारण त्यांच्याकडे पक्ष आहेत दोन, काही बडे नेते आहेत त्यांच्याकडे पैसेवाले. अशा परिस्थितीत मी माझ्या सामान्य कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या जीवावर ही इलेक्शन लढतोय.
जनतेमध्ये आपण फिरताय, मतदारांना आवाहन करताय, तर मतदारांची नेमकी काय अपेक्षा येते? या मतदारसंघाच्या विकासाचे कुठले प्रमुख मुद्दे तुमच्या समोर आले की जनतेने ती मागणी केली की हे प्रामुख्याने तुम्ही विजयी झाल्यानंतर सोडवले गेले पाहिजे?
बरेच मुद्दे आहेत. 8 वर्षापूर्वी इलेक्शन झाली, म्हणजे ह्या पंचायत समितीत तर लोक विचारतायत की बाबा मागचा जिल्हा परिषदचा उमेदवार आहे कुठे, आम्ही बघितलाच नाही. म्हणजे प्राथमिक ज्या लोकांच्या गरजा आहेत, लाईट, पाणी, आरोग्य, शिक्षण, ह्या प्राथमिक गरजा सुद्धा कोणी लक्ष दिलेलं नाहीये. काही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही भरपूर काम केलं, आमच्या पालकमंत्र्यांनी केलं, चव्हाणसाहेब पालकमंत्री होते तेव्हाही चांगली कामं झाली, रस्त्याची कामं झाली, पण लोकांना जो त्यांचा उमेदवार मनातला हवा होता तो ह्या 8 वर्षात मिळालेला नाही. मागच्याही सुद्धा 8 वर्षापूर्वी जे निवडून आले ते लोक आता स्वतः विचारतायत तुम्ही होता कुठे म्हणून. म्हणजे त्यांना समोर गेल्यानंतर लोक स्वतःहून विचारतायत की तुम्ही 8 वर्ष होता कुठे, आमचं काय झालं, आमचं काय नाही ते बघायला सुद्धा तुम्ही आला नाही. आणि मी कोणी नसतेवेळी सुद्धा ह्या माझ्या सगळ्या ह्या गावातली माझा संपर्क आहे, बरेच माझे लोकांशी संबंध आहेत, म्हणजे सामाजिक कार्यात म्हणा किंवा कोणाच्याही अडीअडचणीला कधीही रात्री अपरात्री धावून जाणारा असा एक लोकांच्या मनातला मी उमेदवार आहे. आणि ही जी प्राथमिक गरजा ह्या आहेतच, आणि इतर सुद्धा काही माझ्या मनातली जी कामं आहेत, म्हणजे कणकवली तालुक्याचं क्रीडांगण हे फोंडाघाटमध्ये व्हावं आणि तशा प्रकारचा 15 दिवसापूर्वी ह्या आमच्या कबड्डीच्या ज्या मॅची झाल्या फोंडाघाटमध्ये, तेव्हा आमच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिला आणि मी त्याच्यासाठी खूप दिवस झटतोय, कारण कणकवलीत जवळपास एवढी चांगली जागा नाही आहे आणि आमच्याकडे 5 एकर जागा शासनाची आहे. त्यामुळे एक सुसज्ज असं क्रीडांगण ह्या फोंड्यात ह्या विभागात व्हावं, कारण ह्या विभागातले अतिशय चांगले सगळ्या क्रीडा क्षेत्रातले प्रतिभावंत असे विद्यार्थी चांगलं काम करतायत, चांगले खेळतायत आणि अशा ह्या खेळाच्या पंढरीत एक चांगलं क्रीडांगण व्हावं ही माझी पहिलं माझं काम आहे. आणि पालकमंत्री साहेबांनी सुद्धा शब्द दिलाय. आता मी जरी निवडून आलो तरी शेवटी ह्या सगळ्या शासनाच्या ज्या काही स्कीम आहेत त्याच्यातून मी माझ्या गावाचा जो विकास आहे, प्रामुख्याने जे मुद्दे आहेत ते मी असतेवेळी भरपूर केले. भारतीय जनता पार्टी म्हणून काम करतेवेळी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या साहेबांच्या माध्यमातून, आमदारांच्या साहेबांतून खूप कामं केली. पुढेही मी 100% जी माझी कामं चालू आहे ती तशीच राहतील आणि मी या गावाचा विकास असा आतापर्यंत झाला नाही असा एक चांगला विकास, असा आदर्श जिल्हा परिषद गट मी निर्माण करण्याचा 100% प्रयत्न करेन.
निश्चितच आता तुम्ही एक महत्त्वाची माहिती अशी समोर आणली की निवडून आल्यानंतर मी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून ही विकास कामं मार्गी लावणार आहे. तर राज्यात सत्ता भाजपची आहे, केंद्रात सत्ता भाजपची आहे आणि त्यात करून भविष्यात तुम्ही जरी अपक्ष म्हणून बंडखोरी केली असेल, पक्षाने तुमच्यावर कारवाई देखील केली असेल, तरी तुमचं या वाक्यावरून असा त्याचा अर्थ असा निघतोय की कुठेतरी तुम्ही भविष्यात सुद्धा भाजपचेच निष्ठावंत म्हणून काम करणार असं दिसतं, तर काय नेमकी भूमिका आहे?
100%. मुळातच भारतीय जनता पार्टी हा विचार आहे आणि तो विचार सोडून मी कुठेच जाऊ शकत नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोडून जाण्याचा काही संमत नाही. त्यांची टेक्निकली अडचण आहे, माझी टेक्निकली अडचण आहे, मला राहावं लागलं. त्यांची टेक्निकली अडचण आहे, त्यामुळे त्यांना माझ्यावर कारवाई करावी लागली. समजा भविष्यात जर मला घेतलं तर ठीक, नाहीतरी मी भारतीय जनता पार्टी सोडणार नाही, ती माझा विचार आहे. विचार माणूस सोडू शकत नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी नुसता पक्ष नाही आहे, तो माझा विचार आहे. त्यामुळे तो विचार माझ्या आत्म्यात आहे, त्यामुळे तो मी सोडूच शकत नाही. काही झालं तरी मी 100% तिथे राहणार. आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी शासनात काम केलंय, मी ग्रामपंचायतीत काम केलंय, प्रशासनात काम केलेलं आहे. त्यामुळे माझ्या जिल्हा परिषदचा विकास कसा करावा या माझ्या प्रशासनाचे जे कौशल्य आहे त्या कौशल्यावर मी 100% ते करीन. मला काय त्याची अडचण वाटत नाही, तर मी 100% ते करणार.
निश्चितच या आपल्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येताना जर बघितलं असेल तर फोंडाघाट मतदारसंघातील अनेक प्रश्न जे तुम्ही आता सांगितलं त्याच्यात क्रीडांगणाचा प्रश्न असेल, पण फोंडाघाट बाजारपेठेत वारंवार होणारी वाहतूक कोंडी हा गेले अनेक वर्षाचा प्रश्न आहे. काही प्रमाणात त्याचं प्रमाण जरी कमी झालं असलं तरी फोंडाघाटमधले दुर्गम भागातले असलेले रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. या प्रश्नावर आपली काय भूमिका असणार?
100% माझ्या फोंडाघाटमधल्या बाजारपेठेचं रुंदीकरण आणि गटारचं जे काम होतं ते मीच मंजूर करून घेतलं आणि ते झालंही. काही लोक त्याच्यात कोर्टात गेलेत, त्याच्यामुळे ते थोडं अर्धवट राहिलंय, पण ते शेवटी ते टेक्निकली अडचणी आहेत, त्या दूर होतील लवकरात लवकर. त्या लवकर दूर झाल्यानंतर मला वाटतं रस्ता रुंदीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर अतिशय चांगली बाजारपेठेतली जी वाहतुकीची व्यवस्था आहे ती होईल. आणि दुर्गम भागातल्या ज्या रस्त्यांच्या ज्या अवस्था आहेत त्या आम्ही 100% त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून येणारा जो निधी आहे तो माझ्या जिल्हा परिषदमध्ये मी जास्तीत जास्त कसा वळवायचा ते मी 100% माझं मी काम करेन. आणि जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून होणारे जे रस्ते आहेत, जे जिल्हा परिषदच्या मालकीचे रस्ते आहेत आणि ज्या जिल्हा परिषदच्या सुविधा आहेत त्या 100% मी लोकांना देण्याचं काम करीन, एवढी मला खात्री आहे.
निश्चितच राजनजी, आपण बघितलं असेल तर हे होते राजन चिके यांनी आपल्या विकासाची संकल्पना मतदारसंघात कशी राबवणार या संदर्भात सांगितलं असतानाच भाजपाचे निष्ठावान म्हणून गेली 37 वर्ष राहून सुद्धा त्यांच्यावर झालेला अन्याय, हा जरी अन्याय झाला, पक्षाने कारवाई केली, तरी पण यापुढे निवडून आल्यानंतर आपण भाजपचाच निष्ठावंत राहणार असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. आपला प्रचारात वेळात वेळ काढून आपण आमच्याशी संवाद साधला, आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल कोकण नाऊच्या वतीने आपले धन्यवाद व्यक्त करतो व आपण आपणाला शुभेच्छा देतो. कोकण नाऊसाठी दिगंबर वालावलकर, फोंडाघाट.